नमस्कार, SP news मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत.
SP news मराठीमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत आहे. आजची आश्चर्यकारक आगळी वेगळी बातमी आहे. मालेगावमधून दाभाडीपासून काही अंतरावर असलेल्या मित्रानगर या भागात वास्तव्यास असलेले शेतकरी त्र्यंबक नामदेव निकम यांच्या शेतात असलेल्या गायीची सध्या संपूर्ण परिसरात जोरदार चर्चा सुरू आहे. कारणही तसेच आहे. या गायीने सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला आहे. या गायीने चक्क एकाच वेळेस तीन वासरांना जन्म दिला आहे आणि हे तीनही मादी वासर आहेत. एकाच वेळेस तीन वासरांना जन्म देण्याचा आश्चर्यकारक प्रकार घडल्यामुळे परिसरात चर्चा सुरू आहे. तसेच तीनही वासरं आणि गाय अगदी सुखरूप आहेत. या संपूर्ण परिसरात कार्यरत असलेले खाजगी पशुधन पर्यवेक्षक डॉक्टर आनंद साळवे यांना या परिसरातील सर्व शेतकरी वर्ग त्यांच्या जनावरांच्या उपचारासाठी बोलवत असतात. जनावरांची कुठलीही समस्या असली की डॉक्टर साळवे यांनाच सर्व शेतकरी विश्वासाने बोलवत असतात. त्र्यंबक नामदेव निकम यांच्या या गायीचे उपचार डॉक्टर साळवे यांनीच केले. यावेळी डॉक्टर आनंद साळवे यांनी आपली प्रतिक्रिया दिली. SP news मराठीसाठी मालेगाव प्रतिनिधी.
आज मित्रनगरवर आपण मालेगाव तालुक्यातील, नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यामध्ये मित्रनगर या ठिकाणी त्र्यंबक नामदेव निकम यांची गाय मी डॉक्टर आनंद साळवे, मी ही गाय लावलेली होती. हिला ट्यूब मीच भरलेला होता आणि बायफ कंपनीचा HF 75 Jersey हा ट्यूब मी या गाईला लावलेला होता आणि या गाईनं चक्क हादरवणारा किस्सा या ठिकाणी झालेला आहे की या गाईनं चक्क तीन वासरांना या ठिकाणी जन्म दिलेला आहे आणि तिन्ही वासरं अतिशय चांगले आहेत. त्यांचा वेट गेनसुद्धा चांगला आहे आणि ही डिलिव्हरी होत असताना या गाईला कुठल्याही प्रकारचा त्रास झालेला नाही आहे. एकदम नॉर्मल डिलिव्हरी झाली आहे. तिचे तिन्ही जी प्लेसेंटा आहे, ज्याला आपण जार म्हणतो, तेही सुद्धा टप्प्याटप्प्याने तिन्ही व्यवस्थित पडले. कुठल्याही प्रकारचं हाताने काढण्याचं काम पडलेलं नाही आहे आणि आज रोजी गाय व्यवस्थित चारा खात आहे. तिन्ही वासऱ्या व्यवस्थित दूध प्राशन करत आहे आणि अतिशय व्यवस्थित या गायी आपल्या ठिकाणी, गाय पण छान आहे आणि तिन्ही वासरे आपल्याला या ठिकाणी आपण पाहू शकतो.
सर, आपलं नाव काय?
मी डॉक्टर आनंद साळवे. मी खाजगी पशुधन पर्यवेक्षक म्हणून या एरियामध्ये काम करतोय आणि खाजगीतच माझं इथं काम टाकते. या एरियामध्ये बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे काम आहे आणि शक्यतोवर या भागातल्या ज्या गायी आहे या मीच भरवण्याचा इथे प्रयत्न करत असतो. शक्यतो कास्तकार मला या ठिकाणी बोलवत असतो आणि या ठिकाणी या ज्या गायीनं तीन बच्चे या ठिकाणी दिलेले आहेत, ते या तिन्ही वासऱ्या म्हणजेच मादी आहे. त्याच्यामध्ये एकही नर विकसित झालेला नाही आहे. तिन्ही वासऱ्याच आहे.